नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. इतर वेळी शहरामध्ये आपल्याला अनेक युवक असे दिसतात जे बाईकच्या मागे भली मोठी बॅग लावून कुठेतरी ट्रॅफिकमधून धावपळीमध्ये जाऊन सर्व्हिस पोहोचवण्याचं काम करत असतात. त्यांना डिलिव्हरी बॉय म्हणून म्हणतात. परंतु आज मी तुम्हाला काही अशा युवकांची एक कहाणी आज आपण ठळक वार्ताच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहे, जे आपला परिवार, ऊन, तहान, पाऊस या सर्वांचा विचार न करता फक्त कंपनीसाठी अहोरात्र मेहनत करतात आणि जेव्हा त्यांच्यासोबत अशा प्रकारची फसवणूक होते किंवा त्यांची गिनती तुम्ही एम्प्लॉई म्हणून जेव्हा कोणी करत नाही, त्याच व्यथा मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या मी आहे उल्हासनगर 3 येथील डिलिव्हरी जी नामांकित अशी कंपनी आहे, त्या कंपनीच्या जे काही एम्प्लॉईज आहेत, जे डिलिव्हरी बॉय आहेत, आज आपण त्यांच्या व्यथा ज्या आहेत ते ठळक वार्ताच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं तर गेले अनेक तरुण असे आहेत जे गेल्या 10 वर्षांपासून, 3 वर्षांपासून इमान इतबार या कंपनीसाठी दिवस रात्र करतात आणि जेव्हा त्यांच्या हक्काची वेळ येते तेव्हा कंपनीचे HR असतील, टीम लीडर असतील किंवा जे रिस्पॉन्सिबल असतील ते मात्र हात वर करतात. काय आहे नेमकं प्रकरण? आपल्यासोबत काही एम्प्लॉईज आहेत, काही डिलिव्हरी बॉय आहेत. इतर वेळी तुम्ही त्यांना ट्रॅफिकमध्ये पाहतात, चेहऱ्यावरती एक हावभाव घेऊन ते नेहमीच आपल्याला कुठेतरी कस्टमरला वेळेत काही सर्व्हिस मिळेल यासाठी नेहमीच पाहायला मिळतात. काही असेच युवक आहेत. खरं तर वाढती महागाई, वाढती बेरोजगारी म्हणून मिळेल ते काम करून हे जे युवक आहेत आपले घर चालवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांच्यावरती जेव्हा उपासमारीची वेळ येते, आज हे विदारक चित्र ठळक वार्ताच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. दादा, काय सांगशील, डिलिव्हरीचं हे टी शर्ट घातलेलं, तू किती वर्षापासून या ठिकाणी काम करतोय, काय नेमकी फसवणूक झाली, काय नेमकं प्रकरण आहे?
मी डिलिव्हरीमध्ये 4 वर्षापासून काम करतोय आणि डिलिव्हरीमध्ये म्हणजे आम्हाला सांगितलं गेलं होतं पहिलेच की जेव्हा म्हणजे जॉईंट व्हायच्या टायमाला की एका वर्षानंतर तुम्हाला परमनंट केलं जाईल, तेही केलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 4 दिवस 5 दिवसापूर्वी आम्हाला टार्गेट होता 42चा आणि त्यावर इन्सेंटिव्ह लागू होता. आज तो कंपनीने 6 दिवस झाले, आज 6वा दिवस आहे, कंपनीने तो डायरेक्ट 51 करून टाकला आणि त्यावर नंतर इन्सेंटिव्ह, जेणेकरून म्हणजे आमचे 100 रुपये लॉस होत आहेत पर दिवसाचे.
पर दिवसाला तुम्हाला 100 रुपये नुकसान होते.
हा, पर दिवसाचे 100 रुपये लॉस होत आहेत. आणि आता जसं म्हणजे 100 रुपये लॉस होत आहेत आणि पगार म्हणजे आमचा आम्हाला सॅलरी होती 15,322 रुपये आणि जेणेकरून आमचा इन्सेंटिव्ह पकडून 20-22 हजार रुपये पगार जात होता आणि त्या ह्याच्याने म्हणजे आम्ही सर्व घर घर बघत होतो. बट आता एवढे जण माझे मित्र आहेत, सर्वांना सॅलरी कमी केली. आमचे जसे डिलिव्हरी बॉय म्हणजे एजंट म्हणून पण आमच्याकडे आहेत, त्यांना 15 रुपये पार्सल होतं, आता त्यांचा रेट पण कमी करून त्यांना 12-13वर आणून ठेवलंय. म्हणजे जसं की आमचे पण रेट कमी केलाय आणि त्यांचा पण रेट कमी केलाय, त्यामुळे आम्ही इथे आज संप पुकारलेला आहे.
यामध्ये किती मुलं आहेत टोटल, किती मुलांचं यामध्ये नुकसान होतंय आणि कशा प्रकारे कंपनीकडून वागणूक मिळते? तुम्ही सिनियरला याबद्दल सांगितलं का? मुलं किती आहेत यामध्ये?
आम्ही 20 मुलं आहेत तिथे आणि आम्ही सिनियरला सांगितलं होतं 6 दिवसांपूर्वी की सर, हे काय झालंय म्हणून. तर सिनियरने आम्हाला उत्तर दिले की म्हणजे वरतून अपडेट आले आणि मॅनेजर नाही आहेत वरती, ते सुट्टीवर गेलेले आहेत, 4-5 दिवस लागतील, तुम्हाला सोमवार मंगळवारपर्यंत सांगेल. आणि रात्री आम्हाला जेव्हा सांगितलं गेलं तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की 51ची प्रोडक्टिव्हिटी द्यायची आहे, तुम्हाला इन्सेंटिव्ह भेटणार नाही, 51च्या नंतर तुम्हाला इन्सेंटिव्ह भेटेल, जेणेकरून म्हणजे आमचे 100 रुपये लॉस होत आहेत. आणि नंतर म्हणजे आता बघताय तुम्ही तर सगळे पोरं आम्ही उभे तिथे आणि जसं म्हणजे 100 रुपये लॉस होत आहे आणि नंतर म्हणजे पगार आमचे कमी केला गेला, जसं वेंडरचा पण तसाच कमी केला गेला. 7 दिवसापासून आम्ही सांगतोय त्यांना, तर त्यांनी आम्हाला तेच उत्तर दिले. नोटीस आम्हाला सांगितलं की तुम्ही एक काम करा, आता तुम्ही नोटीस द्या 7 दिवसांचं आणि निघून जा, जर नाही जमत आहे तर करायचं असेल तर 51ची प्रोडक्टिव्हिटी करा, नाही तर. आणि आज सकाळी आम्हाला डायरेक्ट धमकी देण्यात आली की नाहीतर आम्ही तुम्हाला रिमूव्ह करून टाकू.
नक्कीच जर आपण पाहिलं तर 41 वरती त्यांना अगोदर इन्सेंटिव्ह मिळत होता, परंतु आता कुठेतरी पूर्वकल्पना न देता 41 वरनं थेट 51 पर्यंतची लिमिट आहे ती वाढवली. यामध्ये तरुण काही प्रश्न विचारण्यासाठी गेले असता त्यांना सरळ 7 दिवसाचा नोटीस पिरियड सर्व कर आणि इथून निघून जा. म्हणजे हे 10 वर्ष असतील किंवा 3 वर्षांपासून या ठिकाणी जे एम्प्लॉई सर्व काही सोडून या ठिकाणी मेहनत करत होते त्यांच्या मेहनतीचं काय? काही आणखीन तरुण आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात, कशा प्रकारे वागणूक दिली जाते आणि कुठली सूचना दिली होती का जेव्हा इन्सेंटिव्ह स्लॅब चेंज केला तर?
ज्यावेळेस यांनी इन्सेंटिव्ह स्लॅब चेंज केला कोणालाच कल्पना दिली नाही. स्वतः प्रत्यक्ष जेव्हा आम्ही मोबाईलमध्ये बघितलं, ज्या ॲपमध्ये आम्हाला दिसलं, तेव्हा आम्ही आमच्या सुपरवायझरला टीएला कळवलं हे काय आहे. तर ते बोललेत की आपण 2-3 दिवसामध्ये होईल काहीतरी, पण आज 7 दिवस झालेत, काहीच झालेलं नाही, त्याच्यामध्ये कुठला चेंजेस झालेला नाही. त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी 100 ते 120 रुपये महिन्याला 3 ते 3,500 रुपये आमचा नुकसान होतोय. बस एवढंच म्हणणं आहे की आम्ही त्यांना सांगितलं की हे याच्यामध्ये आम्हाला जमणार नाही, टर्म्स अँड कंडिशन मध्ये आम्हाला काम करता जमणार नाही, इतकं नुकसान आम्ही सहन करू शकत नाही, सर्व गरीब पोरं आहेत. तर ते बोलतात 7 दिवसाचा नोटीस पिरियड द्या आणि तुम्ही रिमूव्ह व्हा, नाहीतर बोलते आता जर 2-3 दिवस लोड नाही उचलला तर कामावर काढण्यात येईल आम्हाला.
नक्कीच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक प्रकारची धमकीच दिली जाते की 7 दिवस काम करायचं तर कर आणि निघून जा. खरं तर अशा प्रकारे अरेरावीपणा आपल्याला नेहमीच कुठं ना कुठं पाहायला मिळतो की हे जे मुलं असतात ते वाढती महागाई, वाढती बेरोजगारी पाहता 15,000 रुपयासाठी 12-12 तास, 15-15 तास वाटेल ते काम करतात आणि आपलं घर सांभाळतात. परंतु जेव्हा कंपनीकडून या एम्प्लॉईची किंमत शून्य जेव्हा केली जाते तेव्हा जे दुःख असतं तेच आपण ठळक वार्ताच्या माध्यमातून जाणून घेऊयात. काय मागणी असेल, कशा प्रकारे पुढची तुमची हे असेल, काय अधिक माहिती देशील?
माझं नाव आतिफ जाधव आहे, मी BSPचा शहर महासचिव आहे.
तर हे जे डिलिव्हरी बॉयचे जे कर्मचारी आहेत ते माझ्याकडे आले होते त्यांची व्यथा घेऊन का बाबा आमचं जो स्लॅब होता इन्सेंटिव्हचा तो कमी करण्यात आलेला आहे, म्हणजे पैसे कमी करण्यात आले आणि टार्गेट वाढवण्यात आलेला आहे. तर त्याच्यामुळे यांचं पर डेला 100 रुपयाचं नुकसान होतं. तर काही यांच्यातले असे आहेत का जे दिवसाला म्हणजे जर आपण पकडलं पेमेंट पकडून 20,000 किंवा 25,000 पर्यंत देखील काढत होते, पण तोच त्यांचा पगार हा 16-17 हजार पर्यंत देखील निघत नाहीये. मग अशामुळे त्यांचा घर कसं काय चालणार? तर ही व्यथा घेऊन ते माझ्याकडे आले होते. तर मी त्यांना सांगितलं की आपण एक रीतसर कायदेशीररित्या एक अर्ज देऊ आणि दुसरा अर्ज हा जो मुंबई लाईनचा जो हेडक्वार्टर आहे तिकडे एक अर्ज देऊ आणि ते काय बोलतात त्याच्यानंतर आपण यांनी जर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी 8 प्रकारच्या काही मागण्या केलेल्या आहेत का यांचा जो पूर्वीचा स्लॅब होता तो पूर्ववत करण्यात यावा, तसेच यांचा जो काम आहे तोच फक्त यांचं काम करण्यात सांगण्यात यावा. कारण यांना काय होतंय की यांना लोड जो आला तो यांना अनलोडिंग करावा लागतो, तसेच यांच्या ज्या बॅगा असतात त्या बॅगा यांना स्वतः भराव्या लागतात. जे काम यांचं आहे, ज्या यांच्या ज्या डीसीचं काम आहे तो यांना करावा लागतो. आणि दुसरं म्हणजे यांना 7ला रिपोर्टिंग करावे सांगतात, तर 7 ते 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत यांना इकडं म्हणजे ताटकळत ठेवतात. यांचा टायमिंग आहे 7 ते 5, पण यांचं या टायमानुसार त्यांना त्यांचा टार्गेट अचीव करायचा असतो. जर हा अचीव झाला नाही तर मग तो दुसऱ्या दिवशी त्यांचा जातं. मग याच्यामुळे यांचा टाइम वेस्ट होतोय, यांचा टार्गेट पूर्णपणे अचीव होत नाहीये. तर त्या कारणाने यांची ही देखील मागणी आहे की आम्ही जर 7ला येतो तर आमचा 8, 8:30 जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत आमची बॅग भरलेली असावी, म्हणजे जेणेकरून आम्ही इकडे निघून आमचा टार्गेट आम्ही अचीव करू, जो आमचा टाइम वाचेल आणि आम्ही आमच्या टार्गेटपर्यंत पोहोचू आणि जो आमचा इन्सेंटिव्ह आहे, जो आमचा पेमेंट आहे तो आम्हाला योग्यरित्या भेटेल. तर त्यासाठी ह्या आमच्या यांच्या 7 ते 8 मागण्या आहेत का आम्हाला त्या यांच्या मागण्या जर यांनी व्यवस्थापकांनी पूर्णपणे त्यांच्यावर लक्ष दिलं नाही तर मग नाईलाजाने यांना, कारण यांनी 7 ते 8 वर्ष दिलेले आहे त्या कंपनीला आणि अचानकपणे त्यांना डायरेक्टली बाहेरचा रस्ता दाखवला जातो, तर नाईलाजाने यांना संपाचा किंवा कामगार विभाग यांना दाद मागण्यासाठी यांना जावं लागणार आहे.
नक्कीच काही आणखीन तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही, लेबर ऍक्ट एकीकडे कामगारांना चांगली वागणूक मिळवण्यासाठी लेबर ऍक्ट देखील आहे, अक्षरशः पायमल्ली केली नियमांची, काय नेमकी कामं तुमच्याकडून करून घेतली जातात? तुमचं काम फक्त डिलिव्हरी करणं असतं, परंतु या व्यतिरिक्त तुमच्याकडून काय कामं केली जातात?
आमच्याकडून बॅगिंग वगैरे पण जे आमचं काम नाही बॅगिंग वगैरे, पण आम्ही कसं माणुसकीच्या हिशोबाने DC पण आमची लवकर बंद होईल, तुम्ही पण आमच्याबरोबर घरी जाऊ शकता, आम्ही या हिशोबाने आम्ही पण मदत करतो असं आहे. आणि काही गोष्टी म्हणजे आमचं चाय वगैरे होता तो चाय वगैरे पण नाही मिळत आता, चायवादी भेटत होता आम्हाला, तो चाय नाही मिळत, पाणी वगैरे पण असं ते कधी कधी आम्हाला घालवतो, आम्ही कधी कधी स्वच्छ करून टाकतो त्या गोष्टी. अजून हेच टायमिंगचं आहे अजून, जे सकाळी आम्ही जे येतो.
प्रॉपर टायमिंग काय तुमचा, लॉग इन आणि लॉग आउट टायमिंग काय असतो सकाळी?
आमचा 7:30च्या आत पंचिंग करायचं आहे आम्हाला, 7च्या 7:30च्या आत पंचिंग करायचं आहे का. आणि आम्हाला रात्रीपर्यंत म्हणजे 7 वाजतात कधी कधी, 7, 8, जसं जो लोड ज्याच्याकडे जास्त जर असतील त्याला उशीर होतो, ज्याच्याकडे कमी असेल जो जो लवकर होतो तो लवकर होतो, असं असतं. पण कमीत कमी आमचे 12 घंटेच्या ड्युटी आसपास चालले जाते.
खरं तर हे तरुण फक्त 15,000साठी 12-12 तास या ठिकाणी राबतायत आणि इतकं करण्याच्या नंतर देखील त्यांना जेव्हा असं सांगितलं जातं की तुला काम करायचं तर कर, अन्यथा रिझाईन टाकून निघून जा, त्याच्यानंतर ज्या वेदना असतात त्याच आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. काय सांगशील तू देखील या ठिकाणी काम काय काय सांगशील?
सर, मेरा नाम संतोष यादव है. मैं भी एक कंपनी में करीब आज 3-3.5 साल से हूँ. ये प्रकरण आज ही नहीं हुआ है सर, ये आज 1-1.5 साल पहले भी हुआ था, यही प्रकरण हुआ था. हमको बिना इन्फॉर्म किए सबका रेट, सब पार्सल का रेट कम कर दिया और यही बोला गया था उस टाइम भी कि आपको ये रेट में करना है तो करो, अदरवाइज मत करो, या तो आप चले जा सकते हो. और आज भी वही हो रहा है. हमारा रेट हमें बिना बताए 14 रुपया कर दिया, 12 रुपया कर दिया, ये बिना बताए हमको किया गया है. उसकी हमारी यही मांग है कि हमारा रेट फिक्स कीजिए, हमारा सैलरी फिक्स कीजिए, तभी हम काम पे आएंगे. आज से पहले भी ये 1.5 साल पहले भी किया गया था, बिना बताए हमें रेट हमारा कम करके दिया गया. फिर उसके बाद बोला गया आपको करना है तो करो, नहीं तो मत करो, और आज भी वही हो रहा है.
नक्कीच जर आपण पाहिलं तर अशा अनेक कंपन्या आहेत ज्या डिलिव्हरी बॉयसोबत अशाच प्रकारचे वर्तणूक करतात आणि यातून कुठेतरी फटका जो असतो तो या तरुणांना भेटतो. खरं तर वाढती महागाई आणि सर्व गोष्टीचा विचार करत हे तरुण जे असतात ते 12-15 हजारासाठी कामं करतात, मेहनत करतात आणि त्यानंतर अशा प्रकारच्या कंपन्या, अशा प्रकारचे मुजोर मालक, अशा प्रकारचे अरेरावीपणा करणारे जे HR अशा मुलांचा वापर करून फक्त आपल्या स्वतःचं पोट भरतात. त्यावेळेस या ज्या वेदना असतात त्या ठळक वार्ताच्या माध्यमातून आपण जनतेसमोर ठेवतोय. खरं तर अशा कंपन्यांवरती लेबर ॲक्टनुसार कारवाई होणं अतिशय महत्त्वाचं आहे की जेणेकरून या गरीब मुलांवरती, या होतकरू कष्टकरी मुलांवरती उपासमारीची वेळ जी आहे ती येणार नाही. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु अशा प्रकारच्या घटना जर तुमच्या कंपन्यामध्ये देखील होत असतील तर तुम्ही देखील शांत बसू नका. या मुलांनी आज ही एकी दाखवून जो आवाज उठवलाय त्यातून या मुलांचं कौतुक करावं तितकंच खरं तर कमी आहे. अशा प्रसंग जर तुमच्यावरती देखील होत असतील तर आपल्याला संविधानाने जो हक्क दिलाय, संविधानाने कामगारांसाठी लेबर ॲक्ट जो आहे तो नेमणूक दिलाय, त्यामध्ये 8 तास ड्युटी करणंच सक्तीचं असतं. परंतु असं असताना या मुलांकडून 12 ते 15 तास सक्तीचं काम जे आहे ते केलं जात आहे आणि इतकं केल्यानंतर देखील त्यांच्या नशिबी जर अशी निराशा पडते तर नक्कीच ही लोकशाहीचा पराभव म्हणता येईल. अशा मुजोर मालकांवरती आणि अशा डिलिव्हरीसारख्या फसवणूक करणाऱ्या कंपन्यांवरती लवकरच आळा बसणं गरजेचं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, उल्हासनगर.